ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नैना परिक्षेत्रात युडीसीपीआर योजना लागू करण्यासाठी शासन सकारात्मक असल्याचे उद्योगमंत्री तथा रायगडचे पालकमंत्री उदय सामंत यांनी 2 दिवसांपूर्वी सांगितले. या संदर्भात कोकण आयुक्तांच्या दालनात झालेल्या बैठकीत नक्की काय घडलं याबाबत विचारविनिमय करण्यासाठी नैना प्रकल्प बाधित शेतकरी उत्कर्ष समितीचे पदाधिकारी पनवेलमध्ये एकत्रित आले होते. यावेळी त्यांनी चर्चा केली आणि नैना परिक्षेत्रात युडीसीपीआर लागू झाला तरच या प्रकल्पाला परवानगी देऊ, अन्यथा तीव्र विरोध करू, असे वामन शेळके यांनी सांगितले. नैना परिक्षेत्रात युडीसीपीआर लागू करण्याबाबत शासन सकारात्मक असल्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं आहे. तर या बैठकीत नेमकं काय झालं?
दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी आपल्याला बैठक लावण्यात आली होती उदय सामंत पालकमंत्री जे रायगडचे त्यांच्यामार्फत. त्या बैठकीला इथले प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, आमदार देखील होते. त्याचबरोबरीने इतर पक्षाची देखील प्रमुख मंडळी होती आणि नैनाचे अधिकारी, सिडको MD तसेच UD secretary यांच्या ऑफिसमधनं देखील अभियंता होते. त्याचबरोबरीने टाउन प्लॅनिंगचे डायरेक्टर पुण्याचे हे देखील होते महाराष्ट्राचे. सो अशी सगळी प्रमुख मंडळी त्या मीटिंगला उपस्थित होती. स्वतः उद्योगमंत्री उपस्थित होते. या बैठकीमध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींनी बाजू मांडली आणि हे विशेष पद्धतीने सांगितलं की नैना प्रकल्प आम्हाला नको. नैना प्रकल्प नको असल्याची कारणं देखील त्यांनी इथे एक्सप्लेन केली. त्याचबरोबरीने त्यांनी प्रमुख भूमिका ही मांडली की जो महाराष्ट्रामध्ये सर्वत्र लागू असलेला UDCPR, जो की या नैना परिक्षेत्राच्या चारी बाजूंना, म्हणजे पनवेल महानगरपालिकेमध्ये असो किंवा MSRDCमध्ये असो, रायगड कलेक्टर, ठाणा कलेक्टर, तसंच सिडकोमध्ये देखील स्वतःमध्ये UDCPR लागू आहे, पण सिडकोच्याच नैना क्षेत्रामध्ये UDCPR लागू नाही. तो UDCPR जो महाराष्ट्रभर लागू आहे तो UDCPR नैना क्षेत्रात लागू करावा, या प्रमुख मागणीवरती ही चर्चा केंद्रित होती. या मागणीवरती सर्वसाधारणपणे जेव्हा मंत्री महोदयांनी नैनातील अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांच्याकडनं हे सांगण्यात आलं की आम्ही UDCPR संदर्भातला एक प्रस्ताव पूर्वीच शासनाकडे पाठवलेला आहे. तो प्रस्ताव पुण्याचे महाराष्ट्राचे टाउन प्लॅनिंग डायरेक्टर यांनी पारित करून आता सध्या तो UD secretary यांच्या कार्यालयामध्ये आहे आणि तो लवकरात लवकर तिथून क्लिअर होणार आहे. याच्याबद्दल मंत्री महोदयांनी अहवाल देखील स्वतः फोन करून घेतलेला होता. त्या परिस्थितीत असं सांगण्यात आलं की आत्ता जी परिस्थिती पाहता आणि शेतकऱ्यांची मागणी पाहता तो सध्याचा जो प्रस्ताव आहे तो त्वरित पारित करावा. या प्रस्तावामध्ये आणि UDCPR मध्ये फरक काय ते आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण सध्याचा नैनाचा UDCPRचा प्रस्ताव हा नैनाचा पूर्वीचा DCR म्हणजेच नैनाची पूर्वीची विकास नियमन नियमावली आणि UDCPR याचं संमिश्र असं स्वरूप आहे. या संमिश्र स्वरूपामध्ये जवळजवळ 248 UDCPR मधून प्रावधाने घेऊन नैनाच्या DCR मध्ये ॲड करण्यात आलेली आहेत किंवा बदलण्यात आलेली आहेत. ती प्रावधाने प्रामुख्याने प्लॅनिंग, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पर्पज या संदर्भातली आहेत. FSIच्या स्वरूपातली सगळी प्रावधाने अजूनपर्यंत घेण्यात आलेली नाही आहेत, जी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची असणार आहेत. त्याच्यामुळे आग्रह हा आमचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू असलेलाच UDCPR Naina क्षेत्रामध्ये लावावा याची होती. त्यावरती चर्चेअंती असं ठरवण्यात आलं की नैनाच्या अधिकाऱ्यांसोबत, सिडको चीफ प्लॅनरसोबत पुनश्च येत्या 1-2 दिवसामध्ये बैठक करून आपल्याला आवश्यक असलेल्या मागण्या ह्या मॉडिफिकेशनच्या स्वरूपात नैनानी पाठवलेल्या प्रस्तावामध्ये ॲड करण्यात याव्या किंवा पुन्हा मागण्यात याव्या नैना मार्फत. अशा संदर्भातली चर्चा येत्या काही दिवसांमध्ये होणार आहे आणि त्या पद्धतीने ज्या शेतकऱ्यांसाठी सुयोग्य असलेल्या UDCPR मधल्या सगळ्या मागण्या बदल करून घेण्यात याव्यात आणि नैनाचा प्रस्ताव बदलून लवकरात लवकर पारित करून व्हावा अशी अपेक्षा ठेवण्यात आलेली आहे.
UDCPRचा नेमका फायदा काय आहे?
UDCPRचा नेमका फायदा सांगायचा झाला तर UDCPR आणि आत्ताच्या नैनाच्या परिक्षेत्रातली विकास नियमन नियमावलीची तुलना केली असता नैनामध्ये सध्या सामान्य जमिनीवरती फक्त 0.2 FSI म्हणजे 20% बांधकाम, गावठाणामध्ये 1चा FSI म्हणजे 100% बांधकाम, पण त्या गावठाणाच्या FSIमध्ये फक्त 70% फ्री आणि 30% हे प्रीमियमनी म्हणजे विकत घ्यावा लागणारा FSI आहे. त्या तुलनेमध्ये UDCPR मध्ये सर्वत्र 1.1चं बांधकाम, जिथे कुठेही डेव्हलपेबल झोन, विकासास योग्य असा झोन असेल तिथे तुम्हाला 1.1 म्हणजे जमिनीवरती 110%चं फ्री बांधकाम, प्लस नैनासारखे क्षेत्र जे की महानगरपालिका क्षेत्रामध्ये येत नाही अशा ठिकाणी प्रीमियम FSI हा 0.3 म्हणजे जमिनीच्या 30% प्रीमियम FSIचं स्वरूप उपलब्ध असल्यामुळे बेसिक FSIमध्ये होणारी वाढ ही सर्वात प्रमुख मागणी किंवा सर्वात प्रमुख बदल जो आहे तो तुम्हाला UDCPR लागू झाल्यावरती, पूर्णपणे लागू झाल्यावरती पाहायला मिळेल.
गेल्या 10 ते 12 वर्षामध्ये नैना प्रकल्पबाधित शेतकरी उत्कर्ष समिती आंदोलन करत आहे, तर त्याची उद्दिष्ट काय आहेत?
गेल्या म्हणजे 2013 पासून जेव्हापासून नैना अस्तित्वात आलेली आहे तेव्हापासून नैना संघर्ष उत्कर्ष समिती जी शेतकऱ्यांच्या अधिकारांसाठी, हक्कासाठी लढत आहे, या या संघटनेचं उद्दिष्ट सुरुवातीपासून असंच राहिलेलं आहे की एकंदरीत जी नैनाची विकास नियमन नियमावली आणि विकास आराखडे आहेत त्या शेतकऱ्यांना केंद्रस्थानी न ठेवता केलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने सुरुवातीपासून FSIची अडचण करून FSI कमी देऊन विकासाची संधी शेतकऱ्यांपासून काढून घेण्यात आली होती. आणि आत्ता त्यानंतर आपण काय पाहतो की अनेक वर्षानंतर आज गेली 10 वर्षापेक्षा अधिक कालावधी झालेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात आलेलं आहे की नैनाने टाउन प्लॅनिंग स्कीम आणल्या. टाउन प्लॅनिंग स्कीमच्या मार्फत नैना शेतकऱ्यांना फक्त 40% जमीन आणि स्वतःकडे 60% जमीन काढून घेण्याच्या प्रयत्नात आहे. याचंच जर आपण या उलट जर आपण UDCPR मध्ये पाहिलं तर UDCPR मध्ये शेतकऱ्यांना 60% जमीन मिळण्याचं प्रावधान आहे. सो जरी टाउन प्लॅनिंग स्कीम करण्यात आली तरी देखील शेतकऱ्यांना 60% जमीन मिळू शकते आणि जेव्हा की नैना फक्त 40% देते. हा जो काही परस्पर विरोधाभास आहे त्यामुळे सातत्याने मागणी ही UDCPR जो आहे, जो महाराष्ट्रामध्ये सर्वत्र लागू आहे, तो इथे लागू करावा अशा प्रकारची आहे.
2023मध्ये हजारो शेतकऱ्यांनी मुंबई मंत्रालयावर पायी मोर्चा आयोजित केला होता. त्यावेळी मंत्री उदय सामंत यांनी वाशी सानपाडा येथे हा मोर्चा थांबवला. त्यावेळी शेतकऱ्यांशी चर्चा केली. त्यानंतर सिडको आणि मुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा करणार असं सांगितलं होतं, मात्र ती बैठक देखील अद्याप झालेलं नाही. सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहेत आणि त्याच अनुषंगाने UDCPR बद्दल शासन सकारात्मक असल्याचं तर सांगितलं जात नाही ना? आपल्याला काय वाटतं?
नाही, याबद्दल मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की आता जी ही बैठक झाली आणि या बैठकीमध्ये एक जो निर्णय झालेला आहे की जी शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे की सर्वत्र लागू असलेला UDCPR नैना क्षेत्रामध्ये लागू करावा, ही प्रथम दर्शनी मान्य करण्यात आलेली आहे. याचं संपूर्ण श्रेय गेल्या 10 वर्ष ही नैना बाधित उत्कर्ष समिती जी कार्य करत आहे, त्याचबरोबरीने अनेक इतर संघटना त्यांच्यासोबत कार्य करत असताना त्यांनी काढलेले पूर्वीचे पायी मोर्चे असतील, वाहन मोर्चे असतील, अनेक ठिकाणी उपोषणाचे कार्यक्रम झाले, अनेक प्रकारची आंदोलनं गावबंदीची झालेली आहेत. आपण आत्ताच गेल्या डिसेंबरमध्ये जे पाहिलं की जिथे एक आमरण उपोषण झालं, ज्याच्या अंती अधिवेशनात देखील हा विषय गाजला आणि तिथे आपले जे उद्योगमंत्री आहेत उदय सामंत साहेब, जे रायगडचे पालकमंत्री देखील आहेत, त्यांनी देखील आश्वासन दिलं की नैनामध्ये UDCPR लावण्यासंदर्भातली चर्चा आम्ही घडवून आणू आणि तीच चर्चा ह्या 2 दिवसापूर्वी 12 फेब्रुवारीला झालेली आहे. त्याच चर्चेच्या अंती हा निर्णय एकंदरीत घेण्यात आला प्रथमदर्शनी की UDCPR हा नैना क्षेत्रामध्ये लागला पाहिजे. तो ही जी काही घटना घडलेली आहे त्याचं संपूर्ण श्रेय हे आत्तापर्यंत झालेलं आंदोलन आहे त्यांचं आहे, त्या आंदोलनकाऱ्यांचं आहे.
या सगळ्या शेतकऱ्यांचा आहे की शेतकऱ्यांनी हा प्रश्न सातत्याने लावून धरलेला आहे आणि ते पुढे देखील लावून धरणार आहेत. त्याच्यामुळे ही घटना घडणारच आहे आणि युडीसीपीआर हा नैना क्षेत्रामध्ये लागणारच आहे. इतर मागण्या देखील तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. इथले गावठाण विस्ताराचे प्रश्न असतील, गावठाणातली घरं नियमित करण्याचे प्रश्न असतील, इथल्या शेतकऱ्यांची जेव्हा जमीन शहरीकरणाच्या वेगामध्ये विकसित होणार आहे त्याच्यानंतर पुढच्या पिढ्यांसाठी नोकऱ्यांचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि ह्या सगळ्यासाठी पुढचा लढा हा चालूच राहणार आहे.
शेती करणारे शेतकरी असतील किंवा बांधकाम करणारे असतील, त्यांना नैनाकडून सातत्याने नोटिसा येत आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नैनाद्वारे सातत्याने ज्या येणाऱ्या नोटिसेस याचे दोन प्रकार मला वाटतं प्रामुख्याने आहेत. एक तर आहे की त्यांनी जे नवीन पनवेलच्या लगत सुमारे 30 गावांमध्ये ज्या 1 ते 12 TPS ज्या आत्ता नव्याने करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला नोटिसेस शेतकऱ्यांना येताना दिसतात. त्या त्यांच्या ओरिजिनल जमिनीच्या अगेन्स्ट मिळणाऱ्या 40% प्लॉटच्या संदर्भातल्या बेटरमेंट चार्जेसच्या नोटिसेस आहेत. याच्याबद्दल पूर्वीच आपण अधिवेशनामध्ये मला वाटतं 2022 साली याच्या संदर्भात एक गोष्ट करून घेतली होती. तेव्हाचे नगरविकास मंत्री जे की सध्याचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब यांनी त्याच वेळेला हे बेटरमेंट चार्जेस आपण सध्या शेतकऱ्यांकडनं घेणार नाही अशा पद्धतीची ग्वाही दिलेली आहे. परंतु तरी देखील त्या नोटिसेस येतात. त्याचं कारण, तांत्रिक कारण नैनाद्वारे असं सांगितलं जातं की जरी आम्ही सध्या बेटरमेंट चार्जेसच्या नोटिसेस देत असलो तरी देखील TPSमध्ये आर्बिट्रेटरची नियुक्ती झाल्यावरती ते बेटरमेंट चार्जेस आम्ही कमी करून ते पैसे घेतले जाणार नाहीत, अशा पद्धतीचं एक्सप्लेनेशन त्यांच्याकडनं दिलं जातं. दुसऱ्या प्रकारच्या ज्या नोटिसेस येतात त्या म्हणजे की लोकांनी बांधलेली स्वतःची घरं, लोकांच्या मते ही कायदेशीर घरं आहेत, कारण त्याच्यासाठी त्यांनी विविध प्रकारचे कर ग्रामपंचायतला असतील किंवा इतर ठिकाणी भरलेले आहेत. ते कर भरत असल्यामुळे अनेक वर्षांपासून ते तिथे राहत असल्यामुळे त्यांची बांधकामं जरी मूळ गावठाणाच्या बाहेर असली तरी ती त्यांच्या दृष्टिकोनातनं सुयोग्यच असतात. परंतु नैना ही ह्या गावठाणाच्या भोवतालील जमिनीवरती टाउन प्लॅनिंग स्कीम करण्याची इच्छा राखत असल्यामुळे ती ह्या बांधकामांना बेकायदेशीर ठरवून तिथे नोटिसेस देत आहेत की ही बेकायदेशीर बांधकामं एकतर हटवण्यात यावी किंवा त्यांनी जर टाउन प्लॅनिंग स्कीममध्ये शेतकऱ्याचा प्लॉट त्याच बांधकामावरती दिला असेल तर ते बांधकाम त्या प्लॉटवरती येतं, त्याच्यामुळे मग त्याला रिटेन करता येऊ शकतं. सो अशा प्रकारच्या दोन प्रकारच्या नोटिसेस येतात. ह्याचबद्दलच्या आपण मागण्या पूर्वी मागून झालेल्या आहेत की कुठल्याही प्रकारच्या टाउन प्लॅनिंग स्कीममध्ये बेटरमेंट चार्जेस घेतले जाऊ नयेत, प्लस जी काही शेतकऱ्यांनी घरं बांधलेली आहेत ती घरं नियमित करण्यात यावीत, ही आपल्या प्रमुख मागण्यांपैकी एक मागणी आहे.
सुकापूर असेल किंवा चिपळे किंवा इतर गावं असतील, त्या गावांमध्ये अनेक जुन्या इमारती आहेत. नैनामध्ये पुनर्विकास धोरण आहे का आणि आपली भूमिका काय होती?
तर नैनाची विकास नियमन नियमावली ही सर्वसमावेशक नाही ह्याचं प्रतीक आपल्याला इथे मिळतं की नैनाच्या विकास नियमन नियमावलीमध्ये रिडेव्हलपमेंट हा चॅप्टरच कुठे नाही. पुनर्विकासासाठी त्यांचं कुठलंही धोरण आत्तापर्यंत नव्हतं. आता नुकताच हा विषय जेव्हा त्यांच्या लक्षात आला की इथे अनेक जुन्या इमारती आहेत, सुकापूर, चिपळे अशा ह्या ज्या जवळच्या भागामध्ये नवीन पनवेलच्या अनेक गावांमध्ये अनेक इमारती आहेत ज्या धोकादायक झालेल्या आहेत, ज्या जीर्ण झालेल्या आहेत, ज्या साधारणपणे 25-30 वर्ष जुन्या आहेत. आणि आपण पाहिलं असेल महाराष्ट्रभर लागू असलेल्या UDCPRमध्ये पुनर्विकासाविषयी विशेष धोरण आहे. आधीच्या बांधकामावरती 30% मोफत क्षेत्र, तसेच त्याबरोबरीने आपल्याला premium FSI, ancillary FSI अशाची वर्गवारी असल्यामुळे पुनर्विकास इतर ठिकाणी सहजपणे होतो. लगतच्याच न्यू पनवेलच्या क्षेत्रामध्ये सिडकोनी बांधलेल्या इमारतींसाठी 3 पर्यंत मोफत FSIची प्रावधान आहे, पण सिडकोच्याच नैना विभागामध्ये पुनर्विकासासाठी कुठलेही धोरण नाही. हे लक्षात आणून देतं की ही विकास नियमन नियमावली बनवत असताना संपूर्ण विचार करण्यात आलेला नव्हता. आज याची जेव्हा आपण सातत्याने पाठपुरावा घेतो नैनासोबत, तेव्हा नैनाच्या अधिकाऱ्यांकडनं आम्ही याच्यावरती नवीन प्रयत्न चालू केलेले आहेत. शासनाकडे 30% वाढीव FSIची मागणी केलेली आहे, पण ती मागणी अतिशय अपुरी आहे. याचं कारण असं की गावठाणामध्ये बांधलेली ही घरे किंवा ह्या इमारती या एक किंवा त्याच्यापेक्षा अधिक FSIच्या आहेत. विकासकाला इथे पुनर्विकास करून देण्यासाठी, कारण अनेक वेळेला सामान्य सोसायटी मेंबर हे पुनर्विकास स्वतः करू शकत नाहीत, त्यांना विकासकावरती अवलंबून राहावं लागतं. विकासकाला हा पुनर्विकास घडवून आणण्यासाठी जो FSI हवा आहे तो पुरेसा FSI इथे नसल्यामुळे हे शक्य होत नाही. त्याच्यामुळेच आम्ही सातत्याने मागणी करतोय की UDCPR इथे लावण्यात यावा, जो महाराष्ट्रभर लागू आहे. तो लागू झाल्यावरती UDCPRमध्ये FSIचे प्रावधान देण्यात आलेले आहेत, ज्याच्यामार्फत आपल्याला पुनर्विकास सहजपणे करता येऊ शकतो.
नैना क्षेत्रात होणाऱ्या सर्वसमावेशक बदलांबाबत आपण कशा पद्धतीने पाहता?
आत्ता पनवेल, उरण, पेण, खालापूर, कर्जत ह्या भागामध्ये तिसऱ्या मुंबईचा उगम होत आहे. आत्ताच आपल्या इथे मुंबईचे शिवडीपासून आपल्या इकडे उलव्यापर्यंत येणारा जो ब्रिज आहे, त्या ब्रिजला आपण ज्याला अटल सेतू असं नावाने ओळखतो किंवा MTHL या नावाने ओळखतो, याच्यामुळे तिसऱ्या मुंबईची सुरुवात झालेली आहे. मुंबई आता ह्या उरण पनवेलच्या भागाच्या अतिशय नजदीक आलेली आहे. आज ह्या सेतूमुळे आपण 20 मिनिटातच ह्या उलवे भागातून सहज मुंबईच्या कुठल्याही दक्षिण मुंबईच्या भागामध्ये पोहोचू शकता.
ही जी जवळ आलेली मुंबई, ह्याच्यामुळे तिसऱ्या मुंबईच्या विकासाला वेग येणार आहे. इथे हा विकास होत असताना, तिसऱ्या मुंबईचा विकास होत असताना प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये हीच भावना आहे की पूर्वी जसा मुंबई ज्या दोन झाल्या, की जुनी मुंबई असेल किंवा नवी मुंबई असेल, याचा विकास होत असताना शेतकरी भूमिपुत्र हा केंद्रस्थानी नव्हता. पण तिसऱ्या मुंबईचा विकास होत असताना शेतकरी भूमिपुत्र केंद्रस्थानी असायला हवा आणि किंबहुना तो या विकासाचा विकासक बनायला हवा, ही प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये ही भूमिका आहे. आजचा शेतकरी हा सुजाण आहे, सक्षम आहे आणि तो स्वतःच्या जमिनीचा विकास करू शकतो. त्याची जमीन जी परंपरागत पद्धतीने शेतजमीन म्हणून त्याचे पूर्वज वापरत होते, आज तीच जमिनीवरती जर विकास व्हायचा असेल तर त्याचा विकासक तो का बनू नये, हा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात आहे. त्याचीच परिणिती म्हणून आज जो आपण नैना क्षेत्रामध्ये लढा लढतोय किंवा इतर क्षेत्रांमध्ये देखील हे नगर विकासाच्या विषयीचे जे प्रश्न आपण उपस्थित करतोय, त्याच्या मागची प्रमुख पार्श्वभूमी हीच आहे की आपला शेतकरी ह्या संपूर्ण विकासाच्या प्रक्रियेच्या केंद्रस्थानी येणं गरजेचं आहे. तेव्हाच जाऊन आपल्या शेतकऱ्याला न्याय मिळू शकेल. आणि त्याच्यामुळे त्याचाच एक प्रकल्प मी तुम्हाला सांगेन, प्रकल्पापेक्षाही प्रेरणा म्हणायला हरकत नाही, की आम्ही पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये पिसार्वे गावामध्ये काही सामान्य शेतकरी एकत्र येऊन, तुम्हाला त्याच्यातले काही शेतकऱ्यांची नावं लक्षात असतील, हरीश केणी आणि इतर त्यांचे बंधू आणि नातेवाईक आहेत, ज्यांनी एकत्र येऊन केनी सिटीची स्थापना केलेली आहे. तिथे साधारणपणे सध्या पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ एक 12 एकरवरती त्यांनी प्लान पास करून जवळजवळ 20 लाख स्क्वेअर फीटाचं बांधकाम ते येत्या काही वर्षांमध्ये करणार आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या मदतीने केलेला प्रकल्प अशी त्याची धारणा आहे. आणि तिथे हा प्रकल्प होत असताना ह्याचे संपूर्ण जे बेनिफिट्स आहेत ते शेतकऱ्यांना मिळणार आहेत. अशा प्रकारचे अनेक प्रकल्प शेतकऱ्यांना करता यावे स्वतःहून, हीच पार्श्वभूमी असायला हवी आणि अशा पद्धतीचा विकास आपल्याला भविष्यात पाहायला हवा. या संपूर्ण इच्छा बाळगून आपण हे सगळे प्रयत्न करतोय. नैनामधले बदल असतील, काही प्रमाणामध्ये इतर विभागांमध्ये MSRD असेल किंवा पनवेल महानगरपालिका असेल किंवा आता नव्याने होऊ पाहिलेली MMRDAचं क्षेत्र जे पेण आणि उरण क्षेत्रामध्ये येणार आहे, इथे देखील असे प्रकल्प व्हावे ही आमची अपेक्षा आहे.
आजच्या मीटिंगमध्ये सन्माननीय आर्किटेक्ट अतुल म्हात्रे साहेब यांनी UDCPRच्या अंतर्गत जो काही शेतकऱ्यांचा फायदा आहे त्याचे आम्हाला महत्त्व पटवून दिलेलं आहे आणि जो UDCPR महाराष्ट्रामध्ये जो लागू आहे तोच आमच्या या पनवेल तालुक्यातील नैना क्षेत्रामध्ये जर लागू झाला तरच आम्ही या प्रकल्पाला मान्यता देऊ, अन्यथा जर त्याच्यामध्ये काही मिक्सिंग झाली तर आम्ही या प्रकल्पाला तीव्र विरोध करून तीव्र आंदोलन करण्याच्या विचारात आता इथले स्थानिक शेतकऱ्यांनी निर्धार केलेला आहे.